नमस्कार, Deshonnati संपादकीय मध्ये मी ऐश्वर्या शिंदे आपलं स्वागत करते. सध्या राजधानी दिल्लीला शेतकऱ्यांनी वेढा घातलाय. उत्तरेच्या राज्यातून आलेल्या या शेतकऱ्यांसाठी सरकारसोबत संघर्ष ही काही नवी बाब नाही. मागच्या वेळी देखील या शेतकऱ्यांनी सर्व शक्तिमान modi सरकारला शरण येण्यास भाग पाडले होते. हे शेतकरी दिल्लीत घुसले तर त्यांच्यापुढे गुडघे टेकण्याशिवाय पर्याय राहणार नाही. या पूर्व अनुभवातून आलेल्या शहाणपणातून यावेळी या शेतकऱ्यांना दिल्लीच्या सीमेबाहेरच रोखण्याचा शर्थीचा प्रयत्न सरकारकडून केला जात आहे. त्यामुळे राजधानी दिल्ली पुन्हा एकदा आंदोलक शेतकऱ्यांच्या वेढ्यात कोंडली गेली आहे. या आंदोलक शेतकऱ्यांची प्रमुख मागणी आहे ती किमान आधारभूत किंमत, मिनिमम सपोर्ट प्राइस संदर्भात. हमी भाव हा शेतकऱ्यांचा हक्क असून सरकारने हमी भाव देण्यास बांधील असल्याचा कायदा करावा असे या शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. सरकार मात्र सगळ्याच पिकांना हमी भावाचे संरक्षण देणे आर्थिकदृष्ट्या परवडणारे नाही अशी भूमिका घेत आहे. शेतीतील सरकारच्या हस्तक्षेपासंदर्भात आम्ही या आधी बरेचदा स्पष्ट भूमिका मांडली होती. शेती हा व्यवसाय असेल तर सरकारने त्यात कुठलाही हस्तक्षेप करू नये. इतर व्यावसायिक किंवा उद्योजक ज्याप्रमाणे आपले निर्णय आपणच घेतात त्याप्रमाणे शेतकऱ्यांनाही त्यांचा निर्णय घेण्याचे स्वातंत्र्य असावे. त्याने कोणते पीक घ्यायचे, किती घ्यायचे किंवा घ्यायचे की नाही हे ठरवण्याचा अधिकार जसा शेतकऱ्याला असायला हवा तसाच आपले उत्पादन कुठे आणि किती किमतीत विकायचे याचेही स्वातंत्र्य त्याला असायला हवे. परंतु शेतकऱ्यांना हे संपूर्ण स्वातंत्र्य देण्याची हिंमत सरकारमध्ये नाही. असे स्वातंत्र्य शेतकऱ्यांना दिले तर देशवासियांच्या अन्नधान्याची गरज भागवण्याचे दायित्व असलेल्या सरकारला शेतकऱ्यांपुढे हात पसरावे लागतील, ही भीती सरकारला वाटत असते. त्यामुळे विविध धोरणांच्या माध्यमातून कधी प्रत्यक्ष तर कधी अप्रत्यक्षपणे शेती क्षेत्रावर नियंत्रण ठेवण्याचे काम सरकार करीत असते. हमी भाव हा एक प्रकारे अप्रत्यक्ष नियंत्रणाचाच भाग आहे. हे अप्रत्यक्ष नियंत्रण सरकारने शेतकऱ्यांवर लादले असेलच तर ते केवळ काही मर्यादित उत्पादनापुरते का असावे, हा शेतकऱ्यांचा रास्त प्रश्न आहेच. शिवाय सरकार सध्या हमी भावाने काही उत्पादने खरेदी करीत असली तरी या खरेदीसाठी सरकार कायद्याने बांधील नाही. शेतकरी सध्या आंदोलन त्यासाठीच करीत आहे.
सरकारने हमीभाव देण्याचे बंधन कायद्याद्वारे घालून द्यावे आणि सध्या हमीभावाच्या कक्षेत नसलेल्या इतर उत्पादनांनाही हमीभावाच्या कक्षेत आणावे, या मागणीसाठी शेतकरी आंदोलन करीत आहेत. सध्या गहू, तांदूळ या पिकांची सरकारकडून हमखास खरेदी होते, त्यामुळे सरकारी गोदामात ही दोन्ही धान्ये मोठ्या प्रमाणात साठवली जात आहे. सध्या देखील देशाच्या एकूण वार्षिक गरजेच्या दीडपट धान्य गोदामात साठवलेले आहे. साठा आणि वितरणाची पुरेशी व्यवस्था नसणे ही देखील सरकारची एक अडचण आहे. परंतु म्हटल्याप्रमाणे सरकारला शेती क्षेत्रावर नियंत्रण ठेवायचे असेल तर शेतकऱ्यांच्या आर्थिक सुरक्षेची जबाबदारी देखील सरकारचीच आहे. शेतकऱ्यांनी उत्पादित केलेल्या प्रत्येक उत्पादनाची हमी भावाद्वारे खरेदी करून त्याचे वितरण किंवा निर्यात वगैरे करण्याचे काम सरकारने करायला हवे. तसे करणे तर दूर राहिले, उलट ज्या उत्पादनाला हमी भावाचे संरक्षण नाही अशा उत्पादनाच्या बाबतीत सरकार शेतकऱ्यांची अक्षरशः लूट लुटताना दिसते. कांद्याला आंतरराष्ट्रीय बाजारात चांगला दर मिळत असेल तर शेतकऱ्यांना निर्यातीची संधी उपलब्ध करून चार पैसे कमवण्याची सोय करण्याऐवजी ऐनवेळी कांदा निर्यातीवर बंधने लादली जातात. पाम तेलाची आयात करून स्थानिक तेलबिया उत्पादक शेतकऱ्यांची आर्थिक कोंडी केली जाते. हमी भावाच्या कायद्याची मागणी सरकारकडून टाळली जात आहे. शेतकऱ्यांची इतर उत्पादने हमी भावाच्या कक्षेत आणण्याचे टाळले जात आहे आणि त्यासाठी सरकारी तिजोरीवर पडणाऱ्या बोजाचेही कारण समोर केले जात आहे. शेतकऱ्यांची मागणी मान्य केली तर सरकारी तिजोरीवर 10 लाख कोटींचा अतिरिक्त बोजा पडेल असा दावा केला जात असला तरी तज्ज्ञांच्या मते त्यात तथ्य नाही. कृषी उत्पादने उद्योगांसाठी कच्चा माल असतो. या कच्च्या मालाच्या किमती वाढल्या तर उद्योगांना नफा कमी होतो. हे टाळण्यासाठी शेतमालाचा भाव वाढणार नाही याची दक्षता सरकार घेत असते, असे काही तज्ज्ञांचे म्हणणे आहे. खरे तर शेतकऱ्यांच्या खिशात पैसा आला तर तो पैसा शेवटी बाजारातच खेळणार आहे आणि त्यातून अर्थव्यवस्था तेजीत येऊ शकते. तात्पर्य, हा देश कृषीप्रधान असेल तर सरकारने कृषकांची आर्थिक स्थिती सुधारणे हे पहिले लक्ष ठेवायला हवे. कृषकांची आर्थिक स्थिती सुधारली तर देशाची आर्थिक स्थिती सुधारायला वेळ लागणार नाही. अशाच राजकीय घडामोडी व अपडेट सोबत पुन्हा भेटूया Deshonnati संपादकीयमध्ये. बघत रहा Deshonnati. नमस्कार.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.